नमस्कार मंडळी, पावसाळा सुरू झाला आहे तर काहीतरी चमचमीत आणि गरमागरम पाहिजे, तर आपण भजीसुद्धा करतोय किंवा वडेसुद्धा करतोय. तर आज आपण मस्त vade घेऊन आलोय, तेही मूग vade. तर चवीला अशी भन्नाट आहेत, म्हणजे खूप छान झालेली आहेत आणि खायला खूप रुचकर आहेत, सगळेच जण आवडीने खातील अशा पद्धतीचे आपण केलेले आहे. आणि खूप काही साहित्यही लागत नाही, कमी साहित्यात होणारे आहेत आणि झटपट होणारे आहेत. तर kurkuritvade आणि khamangvade जर करायचे असतील तर ते कसे करायचे आपण बघणार आहोत इथे. त्यासाठी आपण इथे मूग डाळ घेतलेली आहे अर्धा किलो. तर आपल्याला काय करायचं आहे, मूग डाळीला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. बिना सालाची घेतलेली आहे. तुमच्याकडे बिना सालाची नसेल तर सालाची सुद्धा चालेल, असं काही नाही की सालाची डाळ चालत नाही, सालाची सुद्धा चालेल आणि असेल तर हीच भिजू घाला. तर आता आपण काय केलं आहे, पाण्याने दोन ते तीन पाण्याने धुवून घेतले आणि धुवून घेतल्यानंतर चार ते पाच तास भिजू द्यायचं याला. तर सकाळी मी भिजत घातलं आहे. सकाळी भिजत घातल्यानंतर चांगलं तीनला अकराला भिजू घातलं होतं आणि तीनला मी बाहेर काढून घेतले, म्हणजे तीन चार तास भिजून झालं ते. भिजून झाल्यानंतर आपली डाळ जी आहे एकदम छान भिजलेली आहे. तर आता काय करायचं आपल्याला, डाळ आपल्याला पूर्ण चाळणीमध्ये काढून घ्यायचं, म्हणजे पाणी पूर्ण आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर पाच ते दहा मिनटं चाळणीमध्येच ठेवून द्यायचं आहे आपल्याला, म्हणजे आपल्याला vade करायला सोपे जातील आणि kurkuritvade येतील. त्यासाठी काय करायचं, डाळीमध्ये पाणी अजिबात ठेवायचं नाही आहे. तर चाळणीमधली डाळ पूर्ण पाणी शोषून म्हणजे काढून घेतल्यानंतर आपण काय केलं आहे, तीन वाट्या डाळ आपल्याला तशीच ठेवायची आणि एक वाटी डाळ म्हणजे एक हिस्सा डाळीचा आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. बाकीचे तीन हिस्से डाळ आपल्याला तशीच ठेवायची आणि त्यातला एक हिस्सा जो राहील म्हणजे एक भाग जो राहील तो आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. म्हणजे तीन वाट्या आपण डाळ तशीच ठेवायची आणि एक वाटी बारीक करून घ्यायची आहे. इथे व्यवस्थित आपलं बारीक करून झालं आहे. तर आता काय करायचं आहे, आपली डाळ आणि बारीक केलेली डाळ आपण एकत्र करून घेतली. दोन चमचे लाल मिर्च पावडर घालायची, एक चमचा हळद घालायची आहे, दोन चमचे धणे आणि सोप पावडर घातली, बडीसोप जी आहे ती आपण कुटून घेतली ती घातलेली आहे. कस्तुरी मेथी घालायची आहे एक वाटी, कस्तुरी मेथी एक वाटी, हिरव्या मिरच्या चिरलेल्या घातल्या आपण पाच ते सहा आणि लसण जिऱ्याची पेस्ट घालायची आहे दोन चमचे, एक वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे आणि एक वाटी हरभरा डाळीचं पीठ घालायचं आहे आपल्याला. तर इथे हरभरा डाळीचं आणि गव्हाचं पीठ घालून झालं की पालकाची भाजी घालायची एक जोडी आणि कोथिंबीरसुद्धा घालायचं आहे. कोथिंबीर आणि पालकाची भाजी आपल्याला व्यवस्थित घालून घेतली म्हणजे टाकून घेतली की बारीक चिरलेला कांदा घालायचे, पाच ते सहा कांदे घेतलेत, लांबट आकाराचे चिरून घ्यायचेत, तर ते सुद्धा मी याच्यात टाकून घेतलेले आहेत. आणि पूर्ण आपलं साहित्य टाकून झाल्यानंतर आता चवीनुसार मीठ टाकायचे त्यामध्ये, म्हणजे मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित हलक्या हलक्या हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर ते व्यवस्थित आपलं मिक्स करून घेताना पाण्याचा हात घ्यायचा नाही, म्हणजे पाणी लावायचं नाही. आपण जी वाटून घेतलेली डाळ आहे आणि मीठ घातल्यानंतर कांद्याला जे पाणी सुटतंय त्यालाच आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. पाणी घालायचं अजिबात नाही, कारण तुमचे vade कुरकुरीत येणार नाही आणि खुसखुशीतसुद्धा येणार नाहीत.
तर इथे बिना पाण्याचं मी एकसारखं मळत राहिले दोन ते तीन मिनटं. त्याच्यानंतर खूप ओलावा आलेला आहे त्याला, कारण आपली डाळ वाटलेली आहे आणि आपण जे आहे कांदासुद्धा जो घातलेला आहे त्यालासुद्धा पाणी सुटतंय. आणि व्यवस्थित आपण थोडंसं अर्धा चमचा तेल घालून घेतले त्यामध्ये. तेल आपलं टाकून झालं की काय करायचं, जास्त तेल नाही घालायचं, बारीक काहीतरी अर्धा चमचा आपण तेल घातले त्यामध्ये. तर व्यवस्थित आपलं सारण मिक्स करून झालं आहे. तर जास्त मळून नाही घ्यायचं, आपण गव्हाचं पीठ मळतोय ना त्या टाईपचं मळायचं नाही आहे, म्हणजे काय होईल तुमची vade खुसखुशीत होतील. अलगद हाताने आपल्याला त्याचे बॉल करून घ्यायचे. तर बॉल आपल्याला पूर्ण एकसारखे करून घ्यायचे. तर इथे अगोदर करून ठेवले की vade करायला तुम्हाला सोपे जातील. तर इथे पूर्ण आपले बॉल म्हणजे गोळे करून झालेत, जे आपले वड्याचे गोळे आहेत ते करून झालेले आहेत. करून झाल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता भरपूर असे vade झालेत. आणि छोटे छोटे जर करायचे असतील तुम्हाला तर छोटे छोटे सुद्धा होऊ शकतात, असं काही नाही हो. आणि आपण आता तेल तापायला ठेवलं आहे. तेल तापायला ठेवल्यानंतर जे आपले बॉल करून घेतले म्हणजे गोळे करून घेतलेत ते आपल्याला तळून घ्यायचे. तुम्हाला जर वाटलं डायरेक्ट तुम्हाला करायचे की आता लगेच करायचे आणि खायचे, तर थापायचे म्हणजे एक कॅरीबॅग घ्यायची, त्याच्यावरती थोडंसं पाण्याचा हात घेऊन थापायचे आणि लगेच तळून घ्यायचे. ते सुद्धा vade तुम्हाला खूप छान होतील. आणि हे जर तुम्हाला वाटत असेल खूप प्रोसिजर लंबी आहे तर ही केली नाही तरी चालेल. परत एकदा सांगते, तुम्हाला जर लगेचच खायचे असतील तर तुम्ही ही प्रोसिजर केली नाही तरी चालेल. पण या प्रोसिजरनं काय होतं, अगोदर तुम्ही करून बघा, दोन गोळे तळून बघा आणि लगेच चपटे करून तेही तळून बघा. तुम्हाला जो ज्या पद्धतीचा vada आवडेल तुम्ही त्या पद्धतीचा vada करू शकता. तर येथे मला या पद्धतीचा vada आवडतोय आणि ते सुद्धा करते मी. या पिठामध्ये दोन्ही vade करते. म्हणजे डायरेक्ट पीठ घेतलं की आपलं थापून घ्यायचं, बॉल जे केलेले आहे डायरेक्ट थापायचे, चपटे करून तळून घ्यायचे, ते सुद्धा खूप छान होतील. आणि हे हॉटेलमध्ये जसे करतात तशा पद्धतीने मी केलेले आहेत. तर इथे पूर्ण आपले बॉल तळून झालेत. बॉल तळून झाल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला बाजूला ठेवायचं आहे, कारण आता आपल्याला चटणी करायची आहे. तोवर आपल्याला पूर्ण बॉल जे आहे तळलेले एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित रंग तुम्ही बघू शकता आणि चव जी आहे ना याची खरंच खूप छान आहे. तुम्हाला जर वाटलं गडबडीने खायचे आहेत आता आपल्याला, तर लगेच चपटे करायचे आणि लगेच तळून खायचे, मस्त होतील. तर इथे आपले पूर्ण तळून झाल्यानंतर आपण त्याच तेलामध्ये काय केलं आहे, मी बेसन पिठामध्ये मिक्स मीठ घातलं आहे आणि एक वाटी बेसन पीठ भिजून घेतलं होतं, त्याचे भजे काढून घ्यायचे, बाकी काही टाकलेलं नाही, फक्त मीठ घातलेलं आहे. त्याचे भजे तळून घ्यायचे, कारण याची आपल्याला चटणी करायची आहे, कारण हा हलवाई स्टाईल चटणी आहे, खूप फेमस आहे चटणी, मस्त लागते खायला. तर हे आपल्याला भजे तळून घ्यायचे, जास्त लाल नाही तळायचे, त्याचा रंग जो आहे लाल चटणीमध्ये लाल नाही येत, मस्त व्हाईट येतोय. त्यासाठी आपण हळद लाल तिखट काहीच वापरलेलं नाही आहे, नुसते आपण भजे तळून घेतोय प्लेनमध्ये. तर इथे पूर्ण भजे तळून झालेत आपले. तळून झाल्यानंतर आपल्याला प्लेटीमध्ये काढून घ्यायचे. ते भजेसुद्धा तुम्हाला दाखवते, मस्त झालेले आहेत भजे. तर आपले भजे रेडी झाल्यानंतर आपल्याला चटणीची सुद्धा तयारी करायची आहे. तर थोडी कढई बंद करायची. तर आपण आता चटणी करून घेतोय. तर सहा ते सात मिरच्या घेतल्यात मी, एक चमचा धणे घेतलेत, सहा ते सात हिरव्या मिरच्या, धणे एक चमचा, एक चमचा सोप घेतली, पाच लसण पाकळ्या घेतल्यात, आल्याचा एक इंच तुकडा घेतला आहे, पुदिन्याचे चार ते पाच पाने घेतलेत, एक वाटी कोथिंबीर घेतला आहे. तर दोन चमचे साखर घेतली. साखर घेतल्यानंतर आपल्याला याचं जाडसर वाटण करून घ्यायचं आहे, जास्त बारीक नाही करायचं, जाडसरच करायचं आहे. तर इथे जाडसर वाटण करून झाल्यानंतर आपण जे भजे करून घेतले होते ते भजे आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालायचे. हो, तुम्हाला जर असं थोडंसं बिना प्लेन टाईप दही लागत असेल, हलवाई स्टाईल काय करतात, हे दही काही मिक्सरमधून काढतात आणि आपलं प्लेनसुद्धा चटणी खाता येते. तुम्हाला जर आवडधोबड जाडसर पाहिजेत असेल तर दही आपण वरतून घातलं तरी चालेल, तुमचं दही हाताने घोटून घेतलं तरी चालेल. तर दही घातलं मी एक वाटी आणि मिक्सरमधून काढून घेतले. काढल्यानंतर काय केलं आहे, चवीनुसार मीठ घातलं आहे त्यामध्ये आणि कोथिंबीर घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर आपली चटणीही मस्त झालेली चटणी तयार आहे आणि वरतून मी परत दोन चमचे दही घातलेलं आहे. तर मस्त चटणी झालेली आहे आपली, चवीलाही खूप छान झाली. आणि तर आपल्या वड्यासोबत खायला आपली चटणी रेडी आहे. तर नक्की ट्राय करून बघा, कारण दही लागतंय, बाकीचं खूप कमी साहित्य लागतंय आणि फक्त भजे लागतात त्याला. तर अगदी सोपी चटणी पण झालेली आहे ना. तर आपल्याला vade करायचे आहेत. तर vade करताना काय करायचं आहे, जो आपण गोळा करून घेतला आहे तो घ्यायचा आहे, कॅरीबॅग घ्यायची आणि आपल्याला थापटून घ्यायचा आहे. याने काय होतं, जो कुरकुरीत भाग आहे तो खूप छान येतो तुमचा. आणि तुम्हाला जर जमत नसेल तर मी तुम्हाला सांगितलंय, ओल्या पिठाचे आपण जे गोळे करून घेतले डायरेक्ट थापायचे आहेत, म्हणजे चपटे करून घ्यायचे आणि तळून घ्यायचे. ही प्रोसिजर तुम्हाला जड वाटत असेल, म्हणजे अवघड वाटत असेल तर दोन्ही vade खूप छान होतील तुमचे. असेही जर केले तर खूप छान होतील, तसेही केले तरी खूप छान होतील. तर आता आपण vada थापून घेतला आहे, मस्त थापायचा आहे. थापला की मस्त तळायचा आहे, तेल गरम करायचं आहे आणि उलटपालट करून घ्यायचं आहे. मस्त vade होतील, बघायला बघूनच तुम्ही बघू शकता. पावसाळा झाला, पावसाळा सुरू झाला की असं वाटते vade खावेत, खूप मस्त vade झालेले आहेत. तर मस्त ब्राऊन कलर होईपर्यंत आपण तळून घेतले म्हणजे कुरकुरीत, आणि जी डाळ आहे ना, अख्खी डाळ जी असते ना ती अगदी कुरकुरीत लागते. तर हे vade आपले मस्त झालेले आहेत, तळूनसुद्धा झाले. दुसरा वडासुद्धा मी टाकलेला आहे, तो सुद्धा खूप मस्त तळून झाला आहे. थापताना थोडंसं अवघड जाते थापायला, तळलेला vada जो आपण अख्खा गोल तळून घेतला आहे तो थापायला थोडासा अवघड जातोय. तर थापताना अगदी व्यवस्थित थापावा लागतो, तर व्यवस्थित तुमचे vade येतील, म्हणजे मोडणार नाही आहेत. तर इथे व्यव-, आपले vade तळून झाले. हा दुसरा सुद्धा vada माझा तळून झाला आहे. तर मस्त vade झालेत, कुरकुरीत झाले. जो कांदा आहे तो सुद्धा खूप छान लागतो त्यामध्ये. तर आता आपण बाजूला काढून ठेवतोय. तर गरमागरम vade आपले इथे रेडी आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता रंग आणि वड्याची चव जी आहे ना खरंच खूप मस्त आहे. ट्राय करून बघा, खूप सोपे आहेत, आजच ट्राय करा. डाळ भिजू घाला किंवा उद्या करा आणि मला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला हे vade कसे वाटलेत. तर अगदी चटणीसोबत vade खूप मस्त लागतील, गरमागरम vade आणि पाऊस बाहेर, तर वड्याची मजा खूप वेगळीच आहे. तर नक्की ट्राय करा. तुम्हाला जर ही वड्याची रेसिपी आवडली असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशाच नवीन नवीन आणि सोप्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.